प्रश्न तुमचे उत्तर आमचे अचूक निर्भीड आणि सडेतोड लोकशाहीचा खरा मंत्र म्हणजेच न्यूज लोक प्रचाराचा शेवटचा दिवस आहे उद्या मतदान आहे त्यामुळेच आज शेवटी आम्ही जी मुलाखत देत आहोत ती मुलाखत देत असताना आम्ही आमची भूमिका स्पष्ट मांडतो का येवले नगरपालिकेची अत्यंत महत्वाची निवडणूक महाराष्ट्रामध्ये देखील ही फार गाजत आहे अशी निवडणूक उद्याकडे संपन्न होईल या निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाने नगराध्यक्षपदाकरता रुपेश भाऊ लक्ष्मण दराडे यांना पाठिंबा दिलेला आहे त्याचप्रमाणे खाली नगरसेवक पदाकरता आमचे सहा उमेदवार तुतारी वाजवणारा माणूस यावर उमेदवारी करत आहे त्याचबरोबर त्या सहापैकी चार ठिकाणी शिंदे गटाचे देखील उमेदवार आहेत परंतु खालचे आमचेही चार उमेदवार आणि शिंदे गटाचेही चारही उमेदवार हे वरती रुपेश भाऊ करताच प्रयत्नशील आहेत आणि त्याप्रमाणे रुपेश भाऊंना त्या ठिकाणी देखील चांगले मतं मिळतील आणि एकंदरच उद्याच्या निवडणुकीचा विचार करता कालपर्यंतचा झालेला प्रचार किंवा काल समोरच्या उमेदवाराकरता नामदारांनी घेतलेली ऑनलाईन सभा या सभेमधनं देखील आपण एक लक्षात घेतलं पाहिजे का त्या ठिकाणी एकंदरच ज्या प्रकारचे आरोप प्रत्यारोप झालेत त्यात कुठेही खऱ्या अर्थाने तथ्य नाही आणि त्या ठिकाणी स्वतः हा साहेबांनी एक खूप मोठं सत्य काल बोलून दाखवलं तर जे अनेक वर्ष म्हणजे गेल्या दोन हजार चारचं सत्य किंवा माणिकराव शिंदेचं पहिलं नाव घेऊन त्या ठिकाणी मला विकासाकरता आणलं हे सत्यचे मध्यंतरीच्या काळात ते नाव मग घ्यायला मला माझं मा नाव घ्यायला विसरत होते किंबहुना भाऊ इच्छा नसेल परंतु काल त्यांनी सांगितलं की बा माणिकराव शिंदे होते शिताराम आप्पा होते आणि ही खरी गोष्ट ज्यावेळेस सांगतात त्यावेळेस माणसाला कुठेतरी निश्चितपणे या येवलेकरांना कुठेतरी या संदर्भात काही दिशा बोल करायची काय असं मला त्या ठिकाणी वाटायला लागलं म्हणून मी आज आपणापुढे खुलासादेखील करतो की ही निवडणूक ही रुपेश भाऊ दराडेंच्या दृष्टीने आणि एकंदरच दराडे परिवाराच्या दृष्टीने देखील खूप महत्त्वाची आहे समोर देखील भुजबळ साहेबांच्याही दृष्टिकोनातनं बघितलं तर त्यांच्याही दृष्टीने ही प्रेस्टीजची निवडणूक त्यांनी केलेली दिसते कारण सर्व घरातील कुटुंबातील त्यांचे लहान मोठे आस्त रॅलीमध्ये नानी येणार आहेत असंही ऐकलं मला असं वाटतं की त्यांनी देखील खूप प्रेस्टीची केलेली निवडणूक आहे परंतु दरडे परिवार देखील या निवडणुकीत संपूर्ण ताकदीनिशी उतरलेला आहे आणि काल वक्त्यांच्या ह्याच्यात आलं का कु दरडे परिवाराने घरातलाच उमेदवार उभा केला समोर देखील घरातला उमेदवार करता आला असता मला असं वाटतं की एक सत्य आहे करता आला असता पण तो लोकांनी स्वीकारला असता की नाही हा प्रश्न निश्चितपणे निर्माण देखील झाला असता त्यामुळं या ठिकाणी त्यांनी एका कार्यकर्त्याला उमेदवारी दिली जो कार्यकर्ता आठ दिवसापूर्वीच शिवसेना सोडून शहराध्यक्ष होता त्याला उमेदवारी दिली मला या ठिकाणी सांगायचं आहे की राष्ट्रवादीत कोणीच नव्हतं का मग राजेश भांडगे होता दत्ता निकम होता अहो हे तर घरचे उमेदवार होते या नेहमी का पाहुणा कलाकारांना मग हाही देखील प्रश्न निश्चितपणे या प्रसंगी उपस्थित करणं उचित आहे मला असं वाटतं की या निवडणुकीमध्ये संबंध राष्ट्रवादी ज्यांच्यावर जबाबदारी दिलेली आहे या निवडणुकीची ते कुठेतरी घाबरलेत की काय स्वतःचा राष्ट्रवादीचा उमेदवार पराभूत होण्यामध्ये म्हणून त्यांनी कदाचित शिवसेनेतनं आलेला नौखा उमेदवार दिलेला आहे आणि मला असं वाटतं तो शिवसेनेचा शहराध्यक्ष अनेक वर्षापासून होता आणि अशा उमेदवाराला देऊन उद्या निवडणूक पराभूत होणार हे त्यांना माहिती आहे आमचा उमेदवार नव्हता शिवसेनेचा पडला उभाठ्याचा पडला असं सांगायलाही कमी होणार करणार नाही कारण या निवडणुकीत संबंध येवलेकरांनी ठरवलेलं आहे का शिंदे शिवसेनेचा उमेदवार रुपेश भाऊ लक्ष्मण दराडे आणि दराडे परिवार यांच्या पाठीशी आपण राहिलं पाहिजे आणि त्या दृष्टिकोनातनं ही निवडणूक होत आहे ही निवडणूक होत असताना मला या ठिकाणी निश्चितपणे सांगितलं पाहिजे आमचे देखील सहाची साही उमेदवार या निवडणुकीमध्ये तुतारी वाजवणाऱ्या माणूस या चिन्हावर शंभर टक्के निवडून येणार जे आमचा स्ट्राईक रेट हंड्रेड पर्सेंट राहील याची मला खात्री तेव्हा खालची उमेदवारीची हंड्रेड पर्सेंट खात्री वरच्याही नगराध्यक्षपदाची हंड्रेड पर्सेंट खात्री आहे तेव्हा या ठिकाणी मला स्पष्टपणे चांग वाटतं की ही निवडणूक महाराष्ट्रामध्ये एकतर्फी दराडे परिवार हा जिंकून जाणार आहे एवढंच या निमित्ताने सांगतो मी काय सांगितलेलं आहे की आम्ही वरती पाठिंबा दिलेला आहे नगराध्यक्षपदाला खाली आमचे सहा उमेदवार उभे आम्ही खालच्या सहा उमेदवाराचा प्रचार केला आणि वरती नगराध्यक्षपदाचा प्रचार केला आहे त्यामुळं एक वर्तशीट, सीट आणि आमचे सहा असे हंड्रेड पर्सेंट तुमचा अभ्यास काय होतो शिवसेनेचे किती शिकेट हे बघा मी प्रचार जिथे केला ते सांगितले